नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी बघणार आहोत की जी आपण ट्रॅक्टरद्वारे दुहेरी पेरणी केली होती ज्वारीची, तिची उगवण क्षमता कशा प्रकारे झालेली आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो की अतिशय चांगल्या प्रकारे आणि प्रत्येक झाडामध्ये योग्य ते अंतर सुटून आपली ज्वारीची पेरणी ही अतिशय व्यवस्थित झालेली आहे. आणि बीज प्रक्रिया आपण केल्यामुळे अतिशय प्रत्येक झाडाचं त्या ठिकाणी जर्मिनेशन झालेलं आहे, प्रत्येक बियाचं जर्मिनेशन झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये योग्य ती बीज प्रक्रिया केल्यामुळे आणि जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया आपण केल्यामुळे अतिशय जी झाडं आहेत ती अतिशय तेजदार झाडं आहेत, बघू शकता. आणि जी आपण पारंपरिक पद्धतीमध्ये बैलाच्या सहाय्यानं पेरणी केलेली होती आणि तिला बीज प्रक्रिया आपण केली नव्हती, त्या प्लॉटमध्ये आणि या प्लॉटमध्ये अतिशय फरक आपल्याला दिसून येत आहे. तर प्रत्येक वेळी ज्वारीची किंवा इतर कोणतीही पेरणी करत असताना आपल्याला जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया ही अतिशय महत्त्वाची आहे, कारण की आपण जोपर्यंत ती करत नाही आणि त्यामधला फरक आपल्याला कळत नाही तोपर्यंत आपण स्वतः बघत नाही, तोपर्यंत त्याची महत्त्वपूर्णता आपल्याला त्या ठिकाणी कळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, हे जीवाणू संवर्धक आहे तुम्हाला मिळवण्यासाठी तुम्हाला KVK कृषी विज्ञान केंद्र किंवा कृषी विद्यापीठामार्फत त्या ठिकाणी तिथे संपर्क करून ते तुम्ही घेऊ शकता. कारण की ती घेतल्यानंतर आणि बीज प्रक्रिया केल्यानंतर तुम्हाला खताचं प्रमाण देखील कमी लागणार आहे आणि त्याचबरोबर आपला उत्पादनाचा खर्च देखील त्या ठिकाणी कमी होत असतो. त्यामुळे बीज प्रक्रियासोबतच आपल्याला पुढील योग्य नियोजन करणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघू शकता की झाडाची अतिशय टवटवीतपणा आहे, त्यामुळे योग्य ते नियोजन करा. आणि ज्वारीचं नियोजन करत असताना आता आपल्याला या ठिकाणी 2 ते 3 फुटाची ज्वारी होईपर्यंत आपल्याला कोणतीही या ठिकाणी आवश्यकता नाही. परंतु जर तुम्हाला फवारणी करायची असेल तर आपण फवारणीमध्ये तणनाशकाचा वापर करू शकता. परंतु तणनाशक हे अतिशय पॉवरफुल तणनाशक ज्वारीतलं उपलब्ध आहे, त्यामुळे आजूबाजूला तुमच्या जर इतर पिकं असतील तर काळजीपूर्वक वापरा.
आणि ज्वारीतील तणनाशक हे आपल्याला पाणी देऊन वापरता येतं. ते तुम्ही योग्य त्या कालावधीमध्ये योग्य ते प्रमाण घेऊन काळजीपूर्वक वापरा. हे केल्यानंतर संपूर्ण तणाचं नियंत्रण ज्वारीमधलं हे अतिशय योग्य प्रकारे होतं आणि आपण पाण्याचं नियोजन देखील योग्य पद्धतीने केलं तर ज्वारीचं हमखास उत्पादन हे अतिशय चांगल्या प्रकारे येत असतं. त्यामुळे अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशनला देखील प्रेस करा. धन्यवाद.